नालंदा बुद्ध विहार चारशे बावीस बार्शी येथे संत कबीर यांची जयंती साजरी. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्था बार्शी वतीने संत गुरु कबीरदास यांची जयंती नालंदा बुद्ध विहार येथे साजरी करण्यात आली. संत कबीर यांचा जन्म ज्येष्ठ पौर्णिमेस झाला असे सांगण्यात येते. त्यांच्या जन्माची तारीख निश्चित सांगता येत नाही. संत कबीर हे विज्ञानवादी तसेच परखड मत मांडणारे कवी होते. त्यांचे दोहे आजही अंधश्रद्धा निर्मूलन करणारे आहेत. प्रथम संत कबीर यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्याही चरणी पुष्पमाला अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षा सुक्षाला खुने, प्रमुख वक्ते डी डी मस्के सर, नानासाहेब कांबळे हे होते. नानासाहेब कांबळे यांनी संत कबीरावर अत्यंत प्रभावीपणे मांडणी करून विचार व्यक्त केले. डी डी मस्के सर यांनीही कबीरांचे दोहे सांगून त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. प्रत्येक रविवारी बुद्ध आणि त्याचा धम्म या पुस्तकाचे वाचन असून आज बप्पा भालेराव सर यांनी वाचन केले व त्याचे भाषांतर भीमराव कदम सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार व सूत्रसंचालन बौद्ध चार्य दीपक कांबळे सर यांनी केले. या प्रसंगी Madhukar Palke sir, Kedare sir, Vilas Kakade sir, Pandurang Sarvade sir, D D Maske sir, Babasaheb Kamble Latkeshwar sir, Bappa Bhalerao Gaikwad Guruji, Sanjay Bhalerao, Sandeep Bokephode, Datta Kamble, Dinkar Kamble, Nagnath Sonawane, Bhimrao Kadam, Sushala Khune, Lokare ताई, रेश्मा कदम, सुनीता पालके मॅडम, अनुराधा ओवाळ, रंजना बोकेफोडे, भातंबरे ताई, लक्ष्मी शिंदे ताई, प्रमिला झोंबाडे ताई, मैना अंकुशराव व इतर बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. रमेश गवळी सर यांनी संत कबीर या जयंतीचे आयोजन केले होते, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना नानासाहेब कांबळे यांनी सांगितले.